नमस्कार, मी रेश्मा, RESHMA'S RECIPEमध्ये आपलं खूप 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 स्वागत. तर आज आपण करतोय ढोबळी मिरची किंवा सिमला मिरचीची पीठ पेरून मस्त अशी कोरडी भाजी. तर ही भाजी आपण बघा डब्याला देऊ शकतो, ऑफिसला डब्याला किंवा शाळेच्या डब्याला. अगदी मस्त कोरडी ही भाजी होते आणि अगदी टेस्टी होते, जास्त वेळ वेळ लागत नाही. आणि बऱ्याच जणांना ही जी ढोबळी मिरची आहे आवडत नाही, त्याचा थोडासा तुरटपणा असतो किंवा उग्र वास असतो, त्यामुळे बरेच जण खात नाही. पण अशा पद्धतीने जर केली ना तर जास्त ढोबळी मिरची त्याच्यात जास्त लागत नाही किंवा पिठामुळे त्याचा वाससुद्धा झाकला जातो, चवही झाकली जाते आणि मस्त अशी ही भाजी आपली तयार होते. चला तर मग आपण कशी करायची ते पाहूया. तर पहिल्यांदा आपल्याला लागतील ढोबळी मिरची म्हणजे सिमला मिरची. तर पाव किलो शिमला मिरची मी घेतलेली आहे, अगदी ताजी आहे, मस्त अशी फ्रेश आहे. तर ही जी शिमला मिरची आहे तर ती मी कट करून घेणार आहे. तर त्याचे देठ काढलेले आहेत, मधल्या बिया काढल्यात आणि अगदी बारीक अशा आपण आता छान अशा कापून घेतलेल्या आहेत. तर स्वच्छ दोन पाण्याने धुवून घेतल्यात आणि कापून घेतलेले आहेत. तर आता आपण आता लगेच भाजीला फोडणी देऊन घेऊयात. तर पॅनमध्ये भरपूर असं तेल टाकायचं आहे, कारण आपण आता अजिबात पाण्याचा वापर करणार नाही आहोत. त्यामुळे मस्त असं भरपूर चार ते पाच चमचे मी तेल टाकलेलं आहे. तेल तापल्यानंतर मोहरी टाकली, मोहरी तडतडली की जिरे टाकलेत, नंतर हिंग टाकलेलं आहे आणि आता आपण त्यामध्ये टाकणार आहोत अगदी बारीक चिरलेला कांदा. तर असा मध्यम आकाराचा कांदा मी छान असा बारीक चिरलेला आहे, तर तो आता त्यामध्ये आपण परतून घ्यायचा. तर आता ढोबळी मिरची आपण जी करतोय त्यामध्ये बेसन घालणार आहोत, त्यामुळे अगदी कोरडी होते. तर ह्या कांद्यामुळे थोडीशी ओलसरसुद्धा होते, जास्त कोरडी होत नाही, त्यामुळे तुम्ही थोडासा कांदा जास्तच घाला. आता कांदा आपण थोडासा हलकासा ब्राऊन रंग येईपर्यंत परतून घ्यायचा आहे. तर बघा आता छान असा हलकासा रंग बदललेला आहे कांद्याचा. तर आता आपण त्यामध्ये टाकणार आहोत आलं लसूण पेस्ट, तीसुद्धा या कांद्याबरोबर थोडीशी परतून घेऊयात, म्हणजे त्याचा कच्चेपणा, कच्चा वास जो जाईल तोपर्यंत आपण परतून घ्यायचं आहे मंद गॅसवरती. आता बघा ही आलं लसूण पेस्टसुद्धा आपली चांगली परतून झालेली आहे. आता आपण त्यामध्ये टाकणार आहोत हळद. आता एक एक करून आपण त्यात मसाले घालायचे. नंतर आपण टाकायचं लाल तिखट, नंतर बेडगी मिरची पावडर. लाल तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता. आणि बेडगी मिरची पावडर जी आहे ती रंगासाठी आहे, आपल्या भाजीला छान असा लाल रंग येतो. आणि एक चमचा धने पावडर. आता हे सगळे मसाले आपण कांद्याबरोबर हलकेसे परतून घ्यायचे, जास्त वेळही परतायचे नाही आहेत, त्याचा रंग बदलतो. आणि आता ही चिरलेली जी सिमला मिरची आहे ती त्यामध्ये टाकायची.
आणि आता ही कांद्याबरोबर एकदा थोडीशी हलकी परतून घ्यायची. आता त्यातच आपण टाकणार आहोत चवीनुसार मीठ. आता या मिठामुळे बघा ही जी मिरची आहे अगदी मऊ होते आणि छान शिजायला पाणीसुद्धा त्याला सुटतं आणि त्याच पाण्यावरती आपण आता ही ढोबळी मिरची जी आहे ती आपण शिजवून घेणार आहोत. तर वरनं आपण पाणी अजिबात घालणार नाही. तर बघा आता हे सगळं एकदा मिक्स केल्यानंतर बघा हळूहळू त्याला थोडंसं पाणी सुटायला लागले. आता हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे आणि त्यावरती आपण आता पाच मिनिटासाठी झाकण ठेवायचं. अगदी गॅस एकदम कमी करायचा आहे आणि पाच मिनिट आपण हे झाकण ठेवायचं आहे. तर पाच मिनिटांनी बघा बघा त्यामध्ये अगदी पाणी हलकंसं पाणी सुटलेलं आहे बघा या ढोबळी मिरचीला. याच पाण्यावरती आपण आता थोडंसं हलवून घ्यायचं आहे आणि याच्यावरच आपण ही ढोबळी मिरची शिजवून घ्यायची. आता थोडंसं हलकंसर आपण आता हलवून घ्यायची, खालची वर वरची खाली करायची, म्हणजे सगळ्या बाजूने एकसारखी व्यवस्थित अशी ही शिजली जाते. आता हलवून घेतल्यानंतर पुन्हा आपण एक दोन तीन मिनिटासाठी पुन्हा झाकण ठेवायचं आहे. म्हणजे ही भाजी जी आहे ही एकदा सगळी व्यवस्थित अशी शिजवून घ्यायची. ही जी ढोबळी मिरची आहे ती एकदा सगळी व्यवस्थित शिजवून घ्यायची, कच्ची ठेवायची नाही, कारण नंतर आपण बेसन पीठ टाकल्यानंतर ती शिजली जात नाही जास्त. तर बघा आता आपण दोन्ही बाजूनी व्यवस्थित अशी शिजवून घेतलेली आहे सगळ्या बाजूनी. तर ती आता पॅनमध्ये सगळीकडून पसरवून घ्यायची आणि आता एक वाटी बेसन जे आहे ते आता त्यावरती आपण चांगलं पसरवून घ्यायचं. हवं तर तुम्ही एक चाळणीमध्ये हे बेसन पीठ घेऊन त्यावरती असं थोडंसं चाळून घेऊ शकता, म्हणजे एकसारखं व्यवस्थित बेसन त्यावरती पडलं जाईल. आता मी वाटीनेच टाकते, तर ते एकदम एकसारखं थोडंसं टाकून घ्यायचं. आता आपण न हलवता पुन्हा त्यावरती झाकण ठेवायचं आहे एक दोन तीन मिनिट. तर बघा आता दोन तीन मिनिटांनी हे बघू शकताय तुम्ही, मस्त या तेलावरच हे पीठसुद्धा छान असं वाफवलेलं गेलेलं आहे. तर बघा अगदी मंद गॅसवरती आपण दोन तीन मिनिट ठेवल्यावर सुद्धा ही करपलेली नाही आहे भा ही भाजी आणि ही पीठसुद्धा जे आहे ते छान असं वाफवलं जातं. तर आता हे पुन्हा आपण एकदा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. एक टिप्स तुम्हाला सांगायची राहिली की बेसन पीठ घेतानाच अगोदरच तुम्ही चाळून घ्या, त्यात ज्या गुठळ्या असतात त्या मोडल्या जातात आणि व्यवस्थित अशी ही आपल्या भाजीमध्ये हे बेसन पीठ जे आहे ते लगेच मिक्स होतं. आणि चाळून घेऊनसुद्धा ज्या गुठळ्या झालेल्या आहेत त्या मोडत मोडत आपण हे सगळं मिक्स करून घ्यायचं.
आता ह्या मिरचीचा जो ओलसरपणा आहे त्यामध्येच आता हे जे बेसन पीठ आहे ते वाफवलं जातं आणि मस्त आपली अशी ही भाजी तयार होते. तर बेसनामुळे मिरचीचा जो उग्र वास आहे किंवा तुरटपणा जो आहे तो कमी होतो आणि ही भाजी अगदी छान लागते. त्यामुळे मुलांनासुद्धा आवडेल आणि ज्यांना आवडत नाही ढोबळी मिरचीची भाजी तर त्यांनासुद्धा नक्कीच आवडेल. तर या पद्धतीने एकदा तुम्ही ही भाजी करून पहा. तर बघा, आता असंच गुठळ्या मोडत मोडत व्यवस्थित असं हे मिक्स केलेलं आहे. आता आपण थोडा वेळ त्यावरती झाकण ठेवायचं आहे. तर बघा, आपलं तयार झालेली आहे ढोबळी मिरचीची ही मस्त अशी सुकी भाजी तयार. तर या भाजीसाठी तेल थोडंसं जास्तच वापरा, म्हणजे त्यामध्येच बेसन पीठही छान वाफवलं जातं आणि भाजीसुद्धा छान अशी चमचमीत होते. तर सगळी भाजी ही पूर्ण तयार झाल्यानंतर आपण बारीक चिरलेली कोथिंबीर त्यामध्ये टाकलेली आहे आणि मस्त अशी आपली ही ढोबळी मिरचीची बेसन पेरून भाजी आपली सुकी भाजी तयार झालेली आहे. तर आता आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया. तर बघा, मस्त अशी आपली ही ढोबळी मिरचीची पीठ पेरून भाजी आपली सुकी तयार झाली. तर ही जर केली आणि मुलांना किंवा डब्याला आपण टिफिनला जर दिली तर नक्की डबा संपूर्णच घरी येतील. अशी छान मस्त अशी ही भाजी तयार होते, कारण ढोबळी मिरचीचा उग्रपणा त्यामध्ये बेसनामुळे झाकला जातो, थोडासा कमी होतो आणि चवसुद्धा जी तुरट असते त्याचीसुद्धा चव कमी होते. तर मस्त अशी ही आपली भाजी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून पण सांगा आणि आवडली असेल तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका, कारण आपले जे व्हिडिओ अपलोड होतात त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला येईल आणि सगळ्यात पहिल्यांदा आपले व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील. तर चला मग भेटूयात अशा छान छान नवनवीन रेसिपींच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.